देशासाठी जागृत झाला वीर बापू गेनू मेला, सूर मर्दान आरतीला झाला की नकी नकी.
सुप्रभात मित्रांनो, मी मंगेश तानाजी शिंदे, स्वप्नातील स्वर्ग या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करून घ्या. खाली रेड कलरचं सबस्क्राईब असं बटन आहे, त्यावरती क्लिक करा आणि नोटिफिकेशनचं जे बटन दाखवेल त्यावरती ऑल सिलेक्ट करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतच राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओचा टायटल तुम्हाला पाहून समजलंच असेल की आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो कशावरती होणार आहे. तर आज आहे 26 जानेवारी, म्हणजेच प्रजासत्ताक दिन. तर मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपला हा जो प्रजासत्ताक दिन आहे तो आपण साजरा करण्यासाठी जाणार आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुळे. घराच्या शेजारी शाळा आहे, तर तिथे आपण जाणार आहोत. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या घराच्या शेजारी शाळा आहे, तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, आपल्या येथील शिक्षकांची तुम्हाला ओळख करून देतो मी.
नमस्कार. आज 74व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुळे येथील मुख्याध्यापक व पदवीधर शिक्षक श्री सोमनाथ रामचंद्र पारखे आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना, सर्व देशप्रेमियांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते, मी भीमराव हरिबा लोंढे, जिल्हा परिषद शाळा रुळे, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. आज 26 जानेवारी 2023 प्रजासत्ताक दिन आपण संपूर्ण भारतामध्ये अतिशय उत्साहात साजरा करीत आहोत. या प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि वर्धापन दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी गणेश माळी, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुळे, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. आज आपण 26 जानेवारी 2023 आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. आपणा सर्वांना माझ्यातर्फे आणि आमच्या शाळेतर्फे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता बोला.
माझे नाव दर्शना संतोष जाधव, अंगणवाडी सेविका रुळे. आज प्रजासत्ताक दिन, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझे नाव नीता तानाजी शिंदे. मी अंगणवाडी मदतनीस. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान, हिलो मत.
सलामी देंगे, सलामी दो. जय हिंद, जय हिंद. हात वर ठेवा. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. बलसागर भारत हो गीत शुरू करेंगे, शुरू कर.
हॅलो.
आवाज येतो ना व्यवस्थित?
छोटस भारत देशचं गाणं बोलतोय, चुकी झाली तर माफ करा. देशासाठी जागृत झाला वीर बापू गेनू मेला. देशासाठी जागृत झाला वीर बापू गेनू मेला. सूर मर्दान आरतीला झाला, कीन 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 झाला, कीन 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 ला, कीन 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 झाला, कीन कीन कीन.
साहेबाला बोले रागाने, झाड गोळी तुझ्या हातुनी. साहेबाला बोले रागाने, झाड गोळी तुझ्या हातुनी. भारताची नाही बैमानी, भारताची नाही बैमानी, रक्ताचे केले पाणी. बलिदान दान दान, बलिदान दान दान, बलिदान दान दान, बलिदान दान दान. गोरा साहेब लाल लाल झाला, बैसला गाडी हकण्याला. गोरा साहेब लाल लाल झाला, बैसला गाडी हकण्याला. भरधाव सोडलं गाडीला, भरधाव सोडलं गाडीला, दोन चाके भिडली अंगाला, दोन चाके भिडली अंगाला. बाबू गेनूचा चुराडा झाला, गेला प्राण प्राण प्राण, गेला प्राण प्राण प्राण, गेला प्राण प्राण प्राण. 1930 सालाला डिसेंबर 12 तारखेला, 1930 सालाला डिसेंबर 12 तारखेला, हसत हसत गेला स्वर्गाला. भाग्यवान वान वान, भाग्यवान वान वान, भाग्यवान वान वान, वान वान वान. देशासाठी वीर हा गेला, देशासाठी वीर हा गेला, भारत देश आपला झाला, भारत देश आपला झाला. मोठा मान मान मान, भारत मान मान मान, भारत मान मान मान, भारत मान मान मान. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
साध्या राणीवर जायचं नसतं, दिसतं तसं नसतं. आपल्या ग्रामपंचायतीच्या नवीन सदस्या बाजाबाई शिंदे यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं गीत सादर केलेलं आहे आणि स्वयंस्फूर्तीनं सादर केलेलं आहे, हे महत्त्वाचं आहे.
एक साथ सावधान. कवायत प्रकार 1 ते 5. ताल से शुरू कर. सुरू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, प्रकार तिसरा. दुसरा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, प्रकार थांब. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, प्रकार थांब. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, प्रकार थांब.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, प्रकार तिसरा.
सन्माननीय व्यासपीठ, तसे सर्व ग्रामस्थ, आदरणीय मुख्याध्यापक सर, तसे उत्कृष्ट लेखक आमचे लोंढे सर, माळी सर, तसेच ज्येष्ठ नागरिक, माजी सरपंच, तसेच सर्व नवनिर्वाचित सदस्य, माजी सदस्य यांना मी सर्वप्रथम ग्रामपंचायत रुळे, सजीवन ग्राम विकास मंडळ रुळे यांच्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या मी या मंगलदिनी मंगलमय शुभेच्छा देतो. आणि हा आनंदात प्रजासत्ताक दिन साजरा आपण सर्वजण करत आहोत. खरं तर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, परंतु या देशाची न्यायव्यवस्था, सर्वांना न्याय हक्क मिळावे म्हणून एक घटना समिती नेमण्यात आली. या घटना समिती नेमण्याचे अध्यक्षपद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे आले आणि त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने सर्वांना न्याय हक्क मिळावे, सर्वांचा विचार करून त्यांनी उत्कृष्ट असं जगातील सर्वात सर्वोत्तम संविधान निर्माण केलं. आणि ह्या संविधानाचं औचित्य साधून आज प्रजासत्ताक दिन हा आपण साजरा करत आहोत. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
जिल्हा परिषद शाळा रुळे या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त जमलेले सर्व ग्रामस्थ, आजी माजी सरपंच, नवीन बॉडी, नवीन सदस्य आणि नवीन सरपंच, उत्तम असं त्यांनी दोन शब्दाचं काय व्हायना पण भाषण केलं. मला वाटतं 3-4 दिवस झाले शिक्षक या ठिकाणी या मुलांचं शिक्षण म्हणजे आजचा कार्यक्रम किती उत्तम होईल हे प्रयत्न करत आहेत. मी आज 2-3 दिवस बघतोय, खरंच ह्या सरांनी उत्तम प्रकारे हा कार्यक्रम आजचा प्रजासत्ताक दिन उत्तम असा साजरा केला, त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आजच्या दिनाचं प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून सर्व आपण उपस्थित राहिलात, हा कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात उत्तम प्रकारे साजरा केला, त्याबद्दल मी आपलं शिक्षकांचं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.